आमचे मुंडेवाडीकर जरा थांबा.
पंढरपूर शहरालगत असलेल्या गोपाळपूर या ठिकाणी नव्याने बांधण्यात येणार असलेल्या ग्रामसचिवालय इमारतीचे भूमिपूजन शनिवारी दिनांक 2 मार्च रोजी उद्योजक राजाभाऊ खरे व प्रणव परिचारक यांच्या हस्ते संपन्न झाले.
आपण एका ग्रामपंचायत ऑफिस असेल, तलाठी कार्यालय असेल, पोस्ट ऑफिस असेल, बँका असेल, बचत गटाचं ऑफिस असेल, कृषी विभागाचं ऑफिस असेल, इतर शासकीय ऑफिस आणि ग्रामपंचायत ऑफिस.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांनी मोठा पाठपुरावा करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून 1 कोटीचा निधी मंजूर करून आणला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विठ्ठल सह साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून सोमनाथ आवतडे, जिल्हा परिषद सदस्य वसंतराव देशमुख, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, स्वेरीचे संस्थापक सचिव डॉक्टर BP Ronge, Pandurang कारखान्याचे माजी चेअरमन दिनकर मोरे, पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीशदादा गायकवाड.
दिमाखामध्ये झाला. व्यासपीठावर माझे सहकारी मित्र भगीरथ भालके, कल्याणराव काळे, परिचारक साहेब, माजी नगराध्यक्ष वामनराव, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि उपस्थित तालुक्यातील आलेली सर्व नेते मंडळी आणि उपस्थित असलेले सर्व गोपाळवासीय नागरिक, आज एक अत्यंत एक आनंदाचा दिवस आज या गोपाळपूरमध्ये होतोय. एक ग्रामपंचायतची इमारत आणि या इमारतीसाठी 1 कोटी रुपयाच्या निधीचं पत्र घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे ज्यावेळेला गेलो तर मुख्यमंत्र्यांनी लिहिलं की तात्काळ, आणि पत्र गेलं सचिवाकडे. आणि मग आता परिचारक साहेब बोलल्याप्रमाणे कोणत्या कोणत्या योजनेसाठी ग्राम सचिवालयाची मर्यादा किती आहे, तर माझ्या माहितीप्रमाणे 18 लाखाच्या वर निधी दिला जात नाही आणि त्यामुळे हे या योजनेत बसत नाही. म्हणून 2, 2.5, 3 महिने माझा आणि ग्रामविकास विभागाचा झगडा चालू होता. मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर 1990 सालापासून आयुष्यातली 34 वर्ष शिवसेनेमध्ये आणि शिंदे साहेब, दिघे साहेब, रामदास कदम, भरत गोगावले, संदीपान भुमरे या साऱ्या लोकांबरोबर काम केल्यामुळं मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना, आमदार गोगावलेंना घेऊन गेलो आणि समजून सांगितलं की साहेब, पंढरपूरला सर्व आषाढी, कार्तिकी आणि माघी याच्या चार यात्रा होतात, पण आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी होती. आणि सर्व यात्रा झाल्यानंतर यात्रेचा समारोप हा गोपाळपूरला होतो. आणि गोपाळपूरला सगळ्या मानाच्या पालख्या येतात, तिथं गोपालकाला केला जातो आणि आलेल्या सर्व पालख्या या परत आपल्या गावी परत जातात. साहेब, गोपाळपूरमध्ये अख्ख्या महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राच्या बाहेरच्या साऱ्या संतांच्या पालख्या येत आहेत, परंतु या जिल्ह्यातले पोलीस अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, यात्रा हाताळणारी प्रशासकीय यंत्रणा असेल, या यंत्रणेला बसायला साधी 10 बाय 20ची कुठे एखादी खोली सुद्धा नाही. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली आणि गोगावले यांनी खास करून मी आमदार भरत शेठ गोगावले यांचं अभिनंदन करतो की या इमारतीला 1 कोटी रुपये मंजूर होत नाही तोपर्यंत त्यांनी माझी साथ सोडली नाही. आणि मग मुख्यमंत्र्यांना सांगितलं की साहेब, इथं एक अशा पद्धतीची वास्तू उभारावी की आपण पुढच्या आषाढीला आल्यानंतर ना याचं उद्घाटन सोहळा करावा आणि एक चांगली दर्जेदार वस्तू झाल्यानंतर ना या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सगळी यंत्रणा, तिथं ग्रामसेवक असेल, तुमचा तलाठी असेल, गावातली सारी ऑफिसेस त्याच्यामध्ये यावी आणि गावातली सगळी माणसं ज्या वेळेला गोपाळपूरमध्ये आपल्या कामानिमित्तानं आले तर त्या वास्तूमध्ये सगळ्याच ऑफिस असल्यामुळं सगळ्यांची कामं एकाच इमारतीमध्ये व्हावी अशा पद्धतीची वास्तू इथं उभ्या होईल. आणि मला खात्री होती की लोकनेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब मला नाही म्हणणार नाही आणि मला 1 कोटी रुपयाचा निधी ताबडतोब मंजुरी करण्यासाठी त्यांनी अतिरिक्त मुख्य सचिव यांना विनंती केली. पुन्हा फाईल गिरीश महाजन साहेबांच्या सहीला गेली आणि तिथून फाईल सीएम साहेबांच्या सहीला आली. आषाढी एकादशी होती, 2 दिवस अगोदर मुख्यमंत्री वारी पाहायला आले होते आणि मला माहिती आहे की माझ्याबरोबर परिचारक साहेब तुम्ही होता, इथले सगळे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य होते. आणि मग गिरीश महाजन नांदेडवरनं मुंबईला जाणारं विमान नांदेडवरनं सोलापूरला आलं आणि सोलापूरनं अचानक पद्धतीनं पंढरपूरच्या वारीची पाहणी करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या गाडीमध्ये गिरीश महाजन होते. आणि मग मी शक्कल चढवली की आपल्याला तर 1 कोटी रुपये मिळवायचे आणि मग काय करायचं, तर मी भरत गोगावलेंना फोन करून सांगितलं की मुख्यमंत्र्यांना सांगा की राजू खरे सर्व कार्यकर्त्याला घेऊन गोपाळपूरच्या सीएम साहेबांच्या स्वागताला थांबलाय. पुढंच आरोग्य खात्याचं विभागाचं एक मोठं शिबिर होतं. पोलीस यंत्रणेने आम्हाला सांगितलं की सीएम साहेब इथं थांबणार नाही, पण मला खात्री होती नांदेडवरनं विमान ज्यावेळी उडलं त्यावेळी गोगावलेंनी सीएम साहेबांना सांगितलं की साहेब, गोपाळपूरमध्ये राजू खरे सहित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आपल्या स्वागताला थांबलेले आहेत, त्यांचं स्वागत आपण स्वीकारावा आणि मग पंढरपूरमध्ये जावा. माननीय मुख्यमंत्री महोदय गोपाळपूरला थांबले आणि थांबल्यानंतर मी त्यांचा सत्कार केला. माझे मित्र राजाभाऊ राऊत बार्शी, समाधानदादा आवताडे, प्रशांतरावजी परिचारक, हे सर्व मग सहकारी मित्र, माझे इथले शिवसेनेचे पदाधिकारी त्यावेळेला उपस्थित होते. त्यावेळेला मी कल्याणराव ही वास्तू दाखवली आणि मुख्यमंत्री महोदयांना एवढंच म्हणालो की साहेब, 1 कोटी रुपये आपण या इमारतीला दिलेले आहेत, परंतु फाईल ग्राम विकास विभागात अडकलेली आहे. आपण जर गिरीश महाजन साहेबांना सांगितलं तर इथं 1 कोटी रुपयाची इमारत होईल आणि इथं येणाऱ्या पालख्या, इथं येणाऱ्या सर्व प्रशासकीय यंत्रणेसाठी एक दुसरा मजला बांधला तर इथे एक चांगल्या पद्धतीची शासकीय यंत्रणा बसून इथली यात्रेचं नियोजन करेल. बांधवांनो, आनंदाची गोष्ट एवढीच सांगतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गिरीश महाजन साहेबांना सांगितलं, गिरीश, उद्याच्या उद्या 1 कोटी रुपये या इमारतीचे मंजूर करा. आणि आषाढी एकादशी झाली आणि त्यानंतर मी गिरीश महाजन साहेबांकडे गेलो, फाईलवर सही झाली आणि 1 कोटी रुपयाची ऑर्डर केली. मी विलास मस्के, ग्रामसेवक मॅडम आमच्या ज्योती पाटील यांना पाठवून दिली. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आता सगळेजण बोलले, 17 गावाचा बॅकलॉग, पंढरपूरची 17 गावं मोहोळला जोडली. आज मोहोळ मतदारसंघामध्ये काम करत असताना मागल त्याला पाणी असेल, मागल त्याला रस्ता असेल, एक सामाजिक बांधिलकी म्हणून पंढरपूरचा सुपुत्र मोहोळ विधानसभा मतदारसंघातून 2024 ची विधानसभेची निवडणूक लढवण्याची तयारी करतोय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा जबरदस्त विश्वास आहे माझ्यावरती आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं की राजू, कामाला लागा. आणि मी या पंढरपुरातल्या सर्व आमच्या पुढाऱ्यांना, माझ्या मित्र, आता कल्याणराव मी तर शाळेतला मित्र, भारतराव नानांचे चिरंजीव इथं आहेत, परिचारक परिवार इथं आहे. मी आपल्याला एवढं सांगतो की काम करणारा माणूस त्यानं जर ठरवलं काम करायचं असेल तर तो काम करू शकतो. मी आमदार नव्हतो, मी कुठला नगरसेवक नव्हतो, पंचायत समितीचा सदस्य नव्हतो, परंतु माझी महत्वाकांक्षा होती की इथं गोपाळपूरला एक चांगली वस्तू उभा राहावी. 1 कोटी रुपये मंजूर झाल्यानंतर मी स्वस्त बसलो नाही. मी सीएम साहेबांना सांगितलं, साहेब, मला हॉल कंपाऊंडला 10 लाख रुपये द्या, इथं पेवर ब्लॉकसाठी 10 लाख रुपये द्या. आणि साहेब, इमारत झाल्यानंतर ना इथला स्टाफ कुठं बसणार, पण स्टाफसाठी फर्निचरला 25 लाख रुपये द्या. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला 45 लाख रुपये अतिरिक्त निधी या गोपाळपूरच्या प्रशासकीय ग्राम सचिवालयासाठी दिला आणि आज ही वास्तू 1 करोड 45 लाख रुपये खर्च करून सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत देखण्या पद्धतीची वास्तू उभं राहावी हे स्वप्न आम्ही पाहिलं होतं. कारण या रस्त्यानं जाताना 2 किलोमीटरवर माझं शेत आहे आणि त्या शेताकडे जाताना मी ग्राम सचिवालय बघायचो, त्यावेळी मला असं वाटायचं की असं ग्राम सचिवालय गोपाळपूरला आपण बांधू एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये, की खरंच इथून जाताना.